नमस्कार, मी Arvind Athalye. आता मागच्या भागामध्ये आपण गुलाबराव महाराजांच्या विषयी त्यांचं जे काही कार्य, चरित्र हे सगळं बघत होतो. त्याच्यामध्ये आपण परमेश्वराच्या षडगुणांचीही चर्चा केली. त्यानंतर कान्होबा तुझी गोंगडी या अभंगाचा अर्थाचा विचार केला आणि वडील गेले, बाकी हे झालं तर त्यांना त्यांची बहीण जी होती रंगूबाई आणि तिचे मिस्टर रामराव यांच्याकडे त्यांना मुक्कामाला जावं लागलं. या मुक्कामध्ये त्यांच्याकडे गुरुपद चालत आलं. मंत्रदीक्षा द्यायला त्यांनी त्या वास्तव्यात सुरुवात केली. मुख्य लक्ष त्यांचं आचरण शुद्धीकडे त्यांचं लक्ष होतं. तर आता त्यासाठी त्यांनी चौदा नियम तयार केलेले होते, कसे असावे. तर हा भाग आता आपण आज पुढे सुरू करणार आहोत. तर मी मिलिंदरावला विनंती करतो की त्यांनी आजचा भाग पुढचा सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार आणि काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला सुरुवात करूया. अचिंत्य जगता प्रती कृती तुझी न कोणाकडे, असो खलही केवडा तव कृपे सुमार्गी वळे. उणे पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरद हस्त ठेवा जणी. गजानन महाराज की जय. महाराजांचं हे स्तवन आहे अचिंत्य जगताप्रती, हे सुद्धा दासगणूंनी रचलेलं स्तवन आहे. तर आता आपण पुढच्या कथाभागाकडे येऊया. आपण गुलाबराव महाराजांचं चरित्र पाहतोय. अतिशय विलक्षण असं हे चरित्र आहे. गुलाबराव महाराजांचा भक्तगण आजही फार मोठ्या प्रमाणामध्ये वऱ्हाडामध्ये आहे, विदर्भामध्ये. तर गुलाबराव महाराजांचं चरित्र एवढ्यासाठी इथं घेतलं की गजानन महाराजांचा आणि त्यांचा फार हृदय असा संबंध आलेला आहे. तो या कथानकाच्या ओघात आपण पाहणारच आहोत की महाराजांचा आणि त्यांचा कसा संबंध आला आणि ती किती एकंदर अशी रंजक अशी भेट दोन वेळा झालेली आहे महाराजांची. रंजक का, तर त्याचे खरंच ती रंजक अशी भेट आहे, हृदय भेट आहे. तर त्या भेटीबाबत आपण बोलूया. पण तत्पूर्वी गुलाबराव महाराजांचं जे अजून सांगण्यासारखं जे त्रोटक चरित्र अजून आहे सांगण्यासारखं, ते आपण आता हाताळूया सध्या. तर जसं आपण पाहिलं की इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णवच्या सुमारास गुलाबराव महाराजांनी मंत्रदीक्षा द्यायला सुरुवात केली आणि त्याबाबत ते अतिशय ती खिरापतीसारखी दीक्षा त्यांनी कोणाला वाटली नाही, त्याच्याबाबत ते अतिशय सजग होते. त्यांचा अतिशय कटाक्ष होता. आणि खरं आहे, खरं असं आहे की जो खरा गुरु असतो तो असं चणे फुटाण्यांसारखं खिरापतीसारखं मंत्र देत नाही, दीक्षा देत नाही. तो स्वतःच मुळी चोखंदळ असतो या सगळ्या बाबतीमध्ये, निरखून पारखून घेतल्याशिवाय आणि त्याच्या नियमात जो बसेल तो मिळाल्याशिवाय ते कोणालाही दीक्षा देत नाहीत. आणि हा कसा आहे की हा एक पैलू आहे ना सत्पुरुषाचा किंवा गुरूंचा, आपण म्हणू गुरुतत्वाचा हा पैलू आहे. शिष्य करण्यासाठी गुरूंची काही हाव नसते, शिष्यांची संख्या वाढवावी आणि माझे हजार शिष्य माझे पंधरा हजार शिष्य ही भानगड तिथं नसतेच मुळी ना. तिथं शिष्य वाढवण्यापेक्षा, गर्दी वाढवण्यापेक्षा दर्दी कोण मिळेल एवढंच त्यांची अपेक्षा असते. आणि तो जेव्हा मिळतो तो नजरेला त्या गुरुच्या दिसत असतो तो दर्दी कोण आहे तो, कारण गुरुतत्वच मुळी अफाट असल्यामुळे मनुष्य तत्वाच्या परे असल्या कारणाने गुरुला त्या सामान्य मनुष्यामध्ये तो दर्दी कोणाकोणाच्या दिसतो. तो दिसल्याबरोबर गुरु तो उचलणार आणि स्वतःच्या झोळीत टाकणार, हे गोष्ट निर्विवाद सत्य आहे. आणि मग समजा गर्दीचं जर असं मानसशास्त्र झालं की नाही ह्यांनीच का दीक्षा घ्यायची, मंत्रदीक्षा आम्हाला पण द्या, मग तुम्हाला हवी आहे ना मंत्रदीक्षा, तुम्ही माझ्याकडे आलाय की मंत्र द्या, दीक्षा द्या, मग माझ्या नियमामध्येच तुम्ही फिट्ट बसत असाल तर मी तुम्हाला दीक्षा देईन. इथं माझी काही लक्ष्मण रेषा मी आखलेली आहे त्याच्या ती ओलांडायची असेल तुम्हाला तर मंत्रदीक्षा मिळणार नाही, त्याच्या आतमध्ये राहायची इच्छा असेल तर मंत्रदीक्षा देईन. यासाठी गुलाबराव महाराजांनी चौदा नियम केलेले होते. कोणते नियम होते? फार काही जडजंबाळ अति कठीण असे नियम नव्हते, पण माणसाला कसं आहे ना, माणसाची ओव्हरऑल प्रकृती अशी असते, प्रवृत्ती अशी असते, त्याला नियमांचं बंधन मानवत नाही. माणसाला हा जन्मतः स्वैराचारच मानवतो. स्वैराचार याचा अर्थ कामवासनेचा स्वैराचार नव्हे, एकंदरच आयुष्य मला कोणी बंधनात बांधू नये, रोखू टोकू नये, मला कुठल्याही आकृतीमध्ये कुठल्याही चौकटीमध्ये अडकवू नका, मला माझं मोकळं आयुष्य जगू दे. मग तिथं बंधन कुठलंही नको असतं. मग आता अनेक बंधनं तशी जन्माला आल्यापासून आपण पाळतच असतो, त्याला सामाजिक बंधनं म्हणतात, शारीरिक बंधनं म्हणतात, आर्थिक बंधनं म्हणतात, कौटुंबिक बंधनं म्हणतात. त्याच्यामध्ये प्रत्येक मनुष्य अडकलेला आहेच. पण आता गुरु करायचा आहे, बघा गुरु करायचा आहे, गुरु म्हणत नाहीये तुम्ही माझ्याकडे येऊन मंत्रदीक्षा घ्या म्हणून, यांना गुरु करायचा आहे. मग त्यांचे नियम पाळायचे फार कठीण आहेत बुवा तुमचे नियम, आणि एवढे चौदा चौदा कशाला ते हवेत नियम, एखाद दुसरा असता मान्य आहे.
पण चौदा नियम म्हणजे नाही बाबा जमणार नाही असं म्हणून बाजूला होणारी लोक होतीच की. पण ज्यांना हे चौदा नियम काहीच वाटत नव्हतं की नाही, त्याच्यापेक्षा नियम तर आहेतच, पण त्याही पेक्षा जे काही मिळणार आहे, जे काही प्राप्त होणार आहे गुरुकडनं, त्याची महती अफाट असल्यामुळे चौदा काय तुम्ही चाळीस नियम घातले तरी आमची तयारी आहे असं म्हणणारी सुद्धा जनता होतीच की. मग आता ज्यांना मंत्रदीक्षा घ्यायची आहे तर त्यांच्यासाठी चौदा नियम कोणते ते आपण आता पाहूया. पहिला नियम होता की आचरण शुद्ध पाहिजे. याकडे त्यांचा अतिशय कटाक्ष होता गुलाबराव महाराजांचा. आता तुम्ही म्हणाल कटाक्ष कसा कोणाकडे असतो, तर डोळस माणसाकडे तो कटाक्ष टाकू शकतो. इथे तर अंध व्यक्ती आहे. आपण अंध व्यक्तीला जे दिसत होतं ते डोळस माणसाला दिसत नव्हतं ना, अशी परिस्थिती होती इथे. दुसरा नियम काय आहे की वागण्या बोलण्यामध्ये सावधानता हवी. आपण बोलण्याने काय परिणाम होतात ते आपण पाहिलंय. मग नुसतं बोलणंच नाही, वागणं पण, म्हणजे वागण्याला आचरणाला एक हा पण एक पैलू आहे किंवा आचरण करणे म्हणजे वागणं पण आलं ना त्याच्यामध्ये. मग वागण्या बोलण्यामध्ये शुद्धता हवी, सावधानता हवी, आचरणात शुद्धता हवी. शरीरशुद्धी फार महत्वाची आहे. म्हणजेच शरीराचं मालिन्य आपल्याला पाण्याने धुता येतं, ते तरी निदान स्वच्छ ठेवा. मला मनाच्या मालिन्याचं बघूया नंतर, आपोआप ती मंत्रदीक्षा झाल्यानंतर, मंत्राचं पठण सुरू झाल्यानंतर मन शुद्ध होणारच आहे आपोआप. पण त्याच्यासाठी आधी शरीरशुद्धी रोजच्या रोज केली नको, केली नाही, केली पाहिजे की नाही. दिलेल्या मंत्राचा ठराविक जप झाला पाहिजे. जप एका आसनी केला पाहिजे. हातात माळ घेतली इकडे तिकडे फिरत जप, बरीच लोकांचं मी असं बघितलं, हातात माळ आहे, हात मागे आहेत, पाठीवरती आपण कशी कात्री मारून ठेवतो तसे, आणि मग इकडे गॅलरीत जाऊन तिकडे कोण आलं तिकडे कोण आलं, इकडे इकडे मणी ओढतायत. म्हणजे माळ ओढणे म्हणजे तो तो प्रकार आहे. असे हिंडत फिरत कधी जप नसतो. काही जणांच्या बायकांच्या बऱ्याच वेळ मी बघितलंय की स्वयंपाक करताना कनवटीला माळ खोचलेली असते. कशासाठी? तर म्हणे वाटेत तर फोडणी टाकली, झाकण ठेवलं पातेल्यावरती, तर तेवढाच एक पाच मणी ओढले. काय काय आचरटपणा आहे हा. असा जप असतो काय कधी? मानसिक जप करा ना, मग तिथे तुम्हाला कोणी अडवायला येत नाही. तिथे साधन कशाला पाहिजे? याचं साधन ज्या अर्थी तुम्हाला लागतंय त्या अर्थी तुमचा स्वतःवर कुठेतरी विश्वास नाहीये की मला एवढी हातात माळ घेतली की जप होतो. का होतो? मनाने जप नाही का करतायत? सूक्ष्म आपल्या मिटल्या ओठा आड तुम्हाला जप नाही करतायत.
मग इथे महाराजांनी माळ दिली का, का तुम्हाला फक्त मानसिक जप करायला सांगितलंय, ह्याचा उहापोह करण्यापेक्षा एक आसनी जप झाला पाहिजे. म्हणजे ठाईच बैसोनी करा चिंतन ही जी उक्ती आहे त्याला अनुसरून गुलाबराव महाराजांचा हा नियम होता की रोज मंत्र जप झालाच पाहिजे, जो मंत्र दीक्षा तुम्हाला दिले त्याचा, आणि एक आसनी पाहिजे. तुमचं आसनच स्थिर नाही तर तुमचा जप तरी कसा स्थिर होईल, ही याच्या मागची भूमिका आहे. अभक्ष भक्षण करता कामा नये. आणि हा नियम पाळायची बऱ्याच जणांची तयारी नसते. काही काही जण म्हणतात, अहो आम्ही काय काय अभक्ष भक्षण नाही करत, आम्ही फक्त रसा खातो, आतल्या फोडी खात नाही. हा स्वतःचा एक प्रकारचा फसवणूक स्वतःची केलेली आहे, आत्मवंचना केलेली आहे. मग खायचं तर सगळं खा ना, आडवा हात मारून खा, पण मग ह्या नियमामध्ये तू बसत नाहीस तो अट्टाहास करू नको. म्हणजे वारकरी पंथामध्ये असं गमतीने म्हटलं जातं की माळ घेतात, रामकृष्ण हरीचा जप घेतात गुरुकडनं, आणि नॉनव्हेज खायचं नाही ही तर तिथे अट आहेच, मुळी मोठी अट आहे. पण ते खायचं असेल तर माळ म्हणे खुंटीवरती अडकून ठेवायची, ते खायचं, हातपाय तोंड धुवायचं पुन्हा, आणि मग ती पुन्हा गळ्यात घालायची. असं काहीतरी केलं जातं. आता हा विनोद असेल किंवा खरंच कोणीतरी असलं कधी केलं असेल, यांनी वारकरी पंथ बदनाम होत नाही, यांनी तुम्ही स्वतःची बदनामी करून घेताय किंवा तुम्ही स्वतःची आत्मवंचना करून घेताय. पण हे लक्षात कोण घेत? मग अभक्ष भक्षण का करू नये? आपल्यासारखाच चालता बोलता जो जीव आहे, सजीव आहे, त्याची हत्या करून त्याचं रक्त मांस हे आपण आपल्या शरीरामध्ये टाकणार आणि त्याच्यावरती त्या पशुसारखी हळूहळू वृत्ती तुमची होत राहते, तामसीपणा शरीरामध्ये येत राहतो. तुम्हाला जर सात्विकता हवी असेल तर अभक्ष भक्षण कधीच करता कामा नये. याकडे अनेक संत पुरुषांचा कटाक्ष होता, अजूनही आहे. आणि अजूनही जिथे जिथे दीक्षा दिली जाते, मग ती कोणत्याही स्वरूपाची असेल दीक्षा, तिथे हा नियम कटाक्षाने पाळायला आजही सांगितला जातो. त्याच्या मागे काहीतरी मोठं तथ्य असलं पाहिजे, शास्त्र असलं पाहिजे, त्याशिवाय हा नियम केलेला नाही. त्याच्यानंतरचा नियम आहे हव्यास करू नका. कोणत्याही गोष्टीचा हव्यास नको, अट्टाहास नको, कोणत्याही गोष्टीचा अतिसंग्रह नको, माझं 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 नको, प्रॉपर्टीचे वाद नको, प्रॉपर्टीवरनं खुनाखुनी भांडणं नको, यासाठी हव्यास करू नका असं गुलाबराव महाराज सांगतायत. आणि मिटल्या डोळ्याआड आपण जेव्हा बसतो की नाही, डोळे मिटून, त्यावेळेला आपल्या डोक्यामध्ये आपली प्रॉपर्टी, आपले दागदागिने, आपली संपत्ती, आपला जो हव्यास म्हणून आपण मी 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 म्हणून जे जमा केलेलं आहे ना, तेच आधी मुळी दिसायला लागतं मिटल्या डोळ्याआड.
नंतर मग काय ते ध्यान लागायचं त्याला अजून वेळ लागतो, कारण ते ते सगळं हव्यास डोळ्यासमोर दिसायला लागतो. त्याच्यानंतर विचार येतात, मन नावाचं कुत्रं असतंच त्याच्या सोबतीला तुम्हाला धावत नेणार. मग हे सगळं आटपून झाल्यानंतर ध्यान कधी लागणार? मग म्हणून बरोबर आहे, लोक म्हणतात अहो आम्हाला पाच मिनिटं ध्यान केलं की पुरतं. पाच मिनिटं हे ध्यान नव्हे, पाच मिनिटं ही स्वतःची केलेली फसवणूक आहे, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. मग इथे गुलाबराव महाराजांनी काय सांगितलं की हव्यास करू नये. त्याचं मुळातच त्यांनी कुऱ्हाडीचा घाव घातला की हव्यास नको आहे कुठल्याच गोष्टीचा. जे प्राप्त झालंय परमेश्वर कृपेने तेवढं सांभाळा, पण त्याच्यात अधिक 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 आणि स्वतःची झोप ही हरवून बसणं त्या हव्यासापोटी ह्याला काही अर्थ नसतो. त्याच्यानंतर परमेश्वराप्रती नितांत श्रद्धा हवी. अर्थातच श्रद्धा नसेल तर कुठला मंत्र काय किंवा कुठली पूजा अर्चा काय, याला काही अर्थ असतो का? की केवळ कवायत आणि कसरत असते. म्हणून परमेश्वराप्रती नितांत श्रद्धा असावी. ज्ञानेश्वरीचं वाचन, चिंतन, मनन हे झालंच पाहिजे, कारण ज्ञानेश्वरी हा पाचवा वेद आहे. गुलाबराव महाराजांचा ज्ञानेश्वरीवरती अतिशय प्रेम होतं, ती त्यांची माऊलीच होती जणू काही. आणि ज्ञानेश्वर माऊली हे ना त्यांनी गुरु मानलेलं होतं, तन मनाने त्यांना गुरु मानलेलं होतं. त्यामुळे ज्ञानेश्वरी प्रीती त्या भावार्थ दीपिके या ग्रंथाप्रती त्यांची अतिशय प्रीती होती आणि तो ग्रंथ आपल्या शिष्यांनी सतत वाचनात ठेवला पाहिजे, त्याच्यावर मनन चिंतन झालं पाहिजे, यासाठी ते आग्रही होते. सगुणोपासनेतूनच निर्गुण उपासनेकडे जाता येतं, त्यासाठी सगुणोपासनेची कास धरली पाहिजे, पण त्याचं अवडंबर आणि कर्मकांड न करता त्याच्या पलीकडे जे निर्गुण तत्व आहे त्याच्याकडे पाहायला शिकलं पाहिजे. हे एक त्यांचा फार मोठा कटाक्ष होता आणि त्या दृष्टीने तुम्ही तो अभ्यास करा असं त्यांचं सांगणं होतं. हा नियमामधला एक नियम आहे. म्हणजेच त्यांनी नियमावली काय घालून दिले, सारखं देवदेव देवदेव करत बसायचं आणि सगुणोपासनेमध्ये मूर्ती नटवायच्या आणि घरातल्या ज्या चालत्या बोलत्या जिवंत मूर्ती आहेत त्यांच्याशी वाद घालायचे, ह्याला त्यांचा विरोध होता. <laughs> भजन, कीर्तन, प्रवचन, तीर्थाटन आणि संत संगती ह्याची कास धरावी असं गुलाबराव महाराजांनी सांगितलेलं आहे त्या नियमामध्ये. किती चपखल सांगितलेलं आहे की भजन कीर्तनी विशेष आस्था पाहिजे, पूजनी आस्था पाहिजे, संत संगती जिथे जिथे असेल तिथे तिथे आपण त्याचा लाभ घेतला पाहिजे. आणि तीर्थाटन का करावं, तर त्या त्या क्षेत्राचा तो तीर्थ महिमा असतो, तो क्षेत्र महिमा असतो, जो स्थान महिमा असतो, त्या स्थान महिम्यामधली जी काही पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत, ज्या काही फ्रिक्वेन्सीज आहेत, वारंवारता आणि लहरी असं आपण म्हणू त्याला, तर त्या तुम्हाला त्याचा लाभ झाला तर निदान वृत्तीमध्ये तरी पालट असतोच, पडतोच पडतोच. तीर्थक्षेत्री दर्शन घेऊन आल्यानंतर समाधान वाटतं की नाही? बाकीच्या गोष्टींचा लक्ष नाही दिलं तर ज्यासाठी आपण गेलेलो आहोत त्या तीर्थक्षेत्री ते लाभल्यानंतर जे समाधान मिळतं ते वेगळंच असतं की नाही. म्हणून त्यांनी तीर्थाटन सुद्धा सांगितलेलं आहे. पण तो काळ कुठला होता तर त्यावेळेला रेल्वेची सोय होती फक्त, पण बाकी सगळ्या गोष्टी फार कटकटीच्या तापदायक होत्या. इतकं काही सरळ सोपं नव्हतं, तरी सुद्धा त्यांनी तीर्थाटन सांगितलेलं आहे. मग ज्याला जसं जमेल तसं तो करेल. अमुकच दिवशी अमुकच तीर्थाटन झालं पाहिजे असा काही नियम घातलेला नाही. श्रद्धा, निष्ठा, प्रेम, आस्था, भाव आणि शरणागती याच्यामध्ये गुलाबराव महाराजांनी मनातला जो भाव आहे आणि शरणागती जी आहे त्याला फार महत्व दिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा अवलंब मनुष्याने केला पाहिजे. निदान जो मंत्रदीक्षा घेतोय तो त्यांनी भाव म्हणजे आचरण शुद्ध तसा भावही शुद्ध पाहिजे ना. नुसतं आचरण शुद्ध असून काय करायचे, आतमध्ये काळं ठिक्कर असेल तर. भाव हा नेहमीच परमेश्वराच्या पायाशी वाहावा असं त्यांचं म्हणणं होतं आणि ते खरंही होतं. आजही ते खरं आहे, त्रिकालाबाधित ते सत्य आहे, कल्पांतापर्यंत ते सत्यच राहणार आहे की परमेश्वराप्रती भाव असल्याशिवाय तुम्हाला तो सापडतच नाही, कधीच सापडणार नाही. मग भाव खरा का खोटा हे ज्याचं त्यांनी पडताळून पाहावं. आता हे चौदा नियम आहेत गुलाबरावांनी दिलेले. याच्यामध्ये न पाळण्यासारखं काही नाहीच आहे, पण त्या नियम म्हटलं की माणसाला फार कटकट वाटते, कठीण वाटतं. पण ते हे कटाक्षाने सांगत असत, हे तयारी असेल तर मंत्रदीक्षा देतो. ती सुद्धा त्यांनी एका वेळेला पाचशे लोक, एका वेळेला दोनशे लोक अशी मंत्रदीक्षा दिलेली नाही. त्याच्यात सुद्धा त्यांनी निवडून पारखूनच मंत्रदीक्षा दिलेली आहे. आता ह्या सगळ्यांनी महाराजांकडे, गुलाबराव महाराजांकडे आपोआप गुरुपद चालत आलं, पण त्याचा त्यांनी कधीही डामाडोल, गवगवा किंवा आवाडाव केलेला नाही. आलं आलं आहे आहे बाबा, इतक्या समसमा पातळीवरती त्यांची वृत्ती होती की मी कोणीतरी विशेष आहे असं त्यांनी स्वतःला कधीच म्हटलं नाही. किंवा खरा गुरु कधीही स्वतःचा डांगोराच पेटत नाही की मी खरा गुरु आहे, मी मुळात गुरु आहे हे सांगायला सुद्धा त्याला नको वाटतं, कारण त्याला उपाधींचा कंटाळा असतो. त्याला एकच उपाधी आवडते, ती म्हणजे परमेश्वराची, परमतत्वाची. ती सतत स्वतःजवळ ठेवावी हीच मुळी मनीषा असल्या कारणाने या बाकीच्या उपाध्यांचा त्यांना कंटाळा येतो. त्यामुळे जाहिरात करून शिबिर भरवून कधीही कोणत्याही खऱ्या गुरूंनी मंत्रदीक्षा दिलेली नाही. आतापर्यंत तुम्ही पाहिलेत का कुठे? एखाद दोन अपवाद असतील, नाही असं मी म्हणत नाही, अपवाद असतातच सगळ्या गोष्टीला, पण सरसकट सगळीकडे हीच जाहिरातबाजी चालली आहे असं मुळी आपल्याला दिसत नाही. त्यानंतर आपण गुलाबरावांचं हे बघितलं तर गुलाब गुलाबरावांना आणखीन काय काय अवगत होतं, तर त्यांना बायबल आणि कुराण यांचा पण त्यांनी अभ्यास केलेला होता आणि त्याचं सुद्धा आपल्या धर्माशी त्याची सांगड काय आहे, आपल्या धर्मामध्ये त्या धर्मामधली साम्यस्थळं कोणती आहेत ह्याचाही त्यांनी सखोल अभ्यास केलेला होता. हठयोगामध्ये ते प्रवीण होते गुलाबराव महाराज. तासन तास ते समाधी लावून बसत असत आणि ती अशी इतकी निश्चल आणि निर्विकल्प समाधी असे की त्यातनं त्यांना बाहेर यायला बराच काळ लागत असे. नंतर त्यांची तासन तास मानसपूजा ही चालत असे. त्या मानसपूजेमध्ये त्यांच्या शिष्यगणांना आणि भक्तांना असा अनुभव आलेला आहे की गुलाबराव महाराज जेव्हा मानसपूजेला बसतात त्यावेळेला आपोआप आसपास सुगंध पसरला जातो, त्या सुगंधाची वलय पसरली जातात आणि हा चमत्कार अनेकांनी पाहिलेला आहे. हे त्यांच्या योगबलाचं, तपोबलाचं आणि आतल्या सामर्थ्याचं, गुरुतत्वाचं बल होतं गुलाबराव महाराजांच्या. आता त्याच्यानंतर अशी एक घटना घडली की इसवी सन अठराशे नव्याण्णवच्या सुमारास गुलाबराव महाराज अकोटला नरसिंगजी महाराजांच्या समाधीच्या दर्शनाला गेले. आपण नरसिंगजी महाराजांचं चरित्र या आधी पाहिलंय. त्या समाधीच्या दर्शनाला ते गेले, त्यांच्याबरोबर काही मंडळी होती, अर्थात त्यांची बहीण आणि बहिणीचे मिस्टरही होतेच. तर समाधीचं दर्शन घेतल्यानंतर गुलाबराव तिथेच उभे राहिले, बाकीची मंडळी मंदिरात होती आणि त्यांना असं लक्षात आलं गुलाबरावांना की इथं जो त्यांच्या बाजूला, त्या समाधीच्या बाजूला एक संन्यासी बसलेला होता, अजागळ होता, कसं तरी त्याचं रुपडं होतं आणि तो तिथे बसलेला होता. गुलाबरावांना काय वाटलं कुणास ठाऊक, त्यांनी त्याच्या पायाचे दोन्ही अंगठे हातात धरले आणि जोरात जमिनीवर दाबले आणि तत्क्षणी तिथून ते निघून गेले. हे दृश्य रंगूबाईंनी पाहिलं. ते त्या संन्याशाचे ते दोन्ही अंगठे जमिनीवर जोरात दाबताच तो संन्यासी कौन है कौन है म्हणून जोरजोराने उठून ओरडाआरडा करायला लागला, कारण तोपर्यंत डोळे मिटून बसला होता. आणि गुलाबराव तर तिथून निघून गेले, तर त्याला दिसलं नाही कोणी आपले अंगठे दाबले म्हणून. मग इकडे रंगूबाईंनी गुलाबरावांना विचारलं की अहो त्याचे अंगठे का दाबले?
आणि तर ते म्हणाले की का दाबले याचा अर्थ असा आहे किंवा कारण असं होतं की त्याचा जो समाधी योग आहे, तो जो समाधी योग लावून बसतो तो अत्यंत चुकीचा आहे, तो दुरुस्त करण्यासाठी मी त्याचे अंगठे दाबले. संन्यासी कोण, तो समाधी योग लावून कुठे बसतो, त्याचा गुरु कोण, ह्याची का सगळी वित्तंबात माहिती गुरु गुलाबराव महाराजांना त्याला बघितल्यानंतरच झालेली असली पाहिजे, कारण ते अंतर्ज्ञानी होतेच की. तो मुळे अंशात्मक अवतारच होता ना परमेश्वराचा. मग त्या संन्यासाचे ते अंगठे त्यांनी दाबले. मग गुलाबरावांना त्यांच्या भगिनी असं म्हणाल्या, अहो मग ते अंगठे दाबले, त्याचा संन्यास समाधी योग चुकीचा आहे असं म्हणताय, मग त्याला सांगितला का नाही की बाबा कसा मग योग्य योग आहे, बरोबर काय करायला पाहिजे? तर ते म्हणाले मी नाही सांगणार, कारण तो वाईट मनुष्य आहे, म्हणजे तो जरी समाधी योग लावत असला तरी वृत्तीने वाईट आहे. याचाच अर्थ गुलाबरावांच्या मते त्याचं आचरण शुद्ध नव्हतं.